नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील कलम 16, आर्टिकल 16, सार्वजनिक नोकरीतील समानतेचा हक्क अधिकार या कलमाबद्दल आज आपण सविस्तर माहिती मिळवणार आहोत. फंडामेंटल राईट्स, मूलभूत हक्कांमधील सिरीज आपण सुरू केले, त्या सिरीजमधील हे 16वं कलम आहे. भारतीय संविधानातील 16वं कलम आहे. ते यात सार्वजनिक नोकरीतील समानतेचा अधिकार आपल्याला काय सांगतो त्याचं स्पष्टीकरण आपण आज घेणार आहोत, माहिती घेणार आहोत. कलमाचा मूळ मजकूर समजून घेऊया. सर्व नागरिकांना सार्वजनिक नोकरीत आणि पदांवर समान संधी मिळेल. याचा अर्थ असा की सर्व नागरिकांना सार्वजनिक नोकरी, खाजगीमध्ये नव्हे तर सार्वजनिक पब्लिक सेक्टर नोकरीमध्ये, गव्हर्नमेंट नोकरीमध्ये सर्व पदांवर समान संधी मिळेल. कलम 16 हे कलम 14 समानता आणि कलम 15 भेदभावास मनाई यांचे विस्तारित रूप आहे. कलम 16 हे काय आहे तर कलम 14 ह्या अगोदर आपण पाहिलं, कलम 14 समानता आणि कलम 15 भेदभावास मनाई या दोन कलमांचं विस्तारित रूप हे आहे कलम 16. याचा उद्देश असा आहे की भारतातील प्रत्येक नागरिकाला सरकारी नोकरीत समान संधी देणे आणि अन्यायकारक भेदभाव टाळणे. याचा उद्देश काय आहे, महत्त्वाचा उद्देश काय, मुख्य उद्देश काय आहे तर भारतातील प्रत्येक नागरिकाला सरकारी गव्हर्नमेंट नोकरीमध्ये समान संधी देणे आणि अन्यायकारक भेदभाव जो होतो तो टाळणे हा मुख्य उद्देश आहे. कलम 16चे उद्देश: सार्वजनिक सेवांमध्ये सर्वांसाठी समान संधी उपलब्ध करून देणे, राज्यसेवांमध्ये जाती, धर्म, लिंग, जन्मस्थान यांवर आधारित भेदभाव रोखणे, सामाजिक न्याय साध्य करण्यासाठी मागासवर्गीयांसाठी विशेष तरतुदी करणे, नोकरीतील भरती प्रक्रिया पारदर्शक ठेवणे. तर हे यांचे मुख्य उद्दिष्ट आहेत. कलम 16चे उद्देश काय आहे तर सार्वजनिक सेवांमध्ये, म्हणजे सार्वजनिक सेवांमध्ये म्हणजे कसं सरकारी नोकरींमध्ये किंवा ज्या काही सरकारकडून ज्या काही सार्वजनिक सेवा उपलब्ध करून जातात त्या सेवांमध्ये नागरिकांना, भारतीय नागरिकांना समान संधी उपलब्ध करून देणे हा एक उद्देश आहे. तसेच राज्यसेवांमध्ये जाती, धर्म, लिंग, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव रोखणे, राज्यसेवांमध्ये जे काही सरकारद्वारे काही सेवा उपलब्ध होतील त्या सेवांमध्ये, त्या सरकारी नोकरींमध्ये जाती, धर्म, लिंग, जन्मस्थान यांवर आधारित जे काही भेदभाव होत आलेले आहेत असे भेदभाव रोखणे हा या कलमाचा आणखी एक उद्देश आहे. तसेच सामाजिक न्याय साध्य करण्यासाठी मागासवर्गीयांसाठी विशेष तरतुदी करणे. तसेच समाजातील समान न्याय साधण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाला, प्रत्येक वर्गाला किंवा प्रत्येक नागरिकाला समान न्याय मिळण्यासाठी जे काही मागासवर्गीय आहेत, ज्या आर्थिक दुर्बलतेमध्ये आहेत, आर्थिक परिस्थिती त्यांची दुर्बळ आहे, जे जातीवाद्यांनी मागासलेले आहेत, अशा मागासवर्गीयांसाठी विशेष तरतुदी करणे हा एक उद्देश आहे. तसेच नोकरीतील भरती प्रक्रिया ही जी आहे पारदर्शक ठेवणे. जे काही राज्यसेवांमधील नोकरीतील भरती आहे, सरकारी नोकरीमधील जे काय भरती होतात, भरती येतात, त्या भरती प्रक्रिया जी आहे ती पारदर्शक ठेवणे हा एक मुख्य उद्देश आहे. त्याची काही उपकलमे आहेत या 16 कलमेची, ते क्लॉजेस पाहूया. त्यांचं स्पष्टीकरण आहे. 16(1) सर्व नागरिकांना समान संधी देणे. 16(2) धर्म, जात, लिंग, स्थानांवर आधारित भेदभावास मनाई करणे. 16(3) निवासी अट लावण्याचा अधिकार. तसेच 16(4) मागासवर्गीयांसाठी आरक्षण. तसेच 16(4)(a) पदोन्नतीत आरक्षण. तसेच 16(4)(b) न भरण्यात आलेल्या आरक्षित जागा पुढे नेण्याची परवानगी. 16(5) धार्मिक संस्था अपवाद. 16(7) आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी इकॉनॉमिकल विकर सेक्शन आरक्षण लागू करणे किंवा उपलब्ध करून देणे. अच्छा, यांचं स्पष्टीकरण एक एक करून पाहूया. 16(1) सर्व नागरिकांना समान संधी. याचं स्पष्टीकरण म्हणजे काय? समान संधी म्हणजे राज्यसेवांमधील कोणत्याही पदासाठी सर्व नागरिकांना समान संधी असावी, हा एक उद्देश आहे. स्पष्टीकरण ह्या क्लॉज आहे. 16(1)मध्ये काय म्हटलेलं आहे की राज्यसेवांमध्ये कोणत्याही पदासाठी सर्व नागरिकांना समान संधी मिळेल. 16(2)मध्ये काय? धर्म, जात, लिंग, जन्मस्थानांवर आधारित भेदभावास मनाई. याचं स्पष्टीकरण काय? कोणत्याही पदावर नियुक्त करताना धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान इत्यादी आधारावर भेदभाव करता येणार नाही. म्हणजे काय, तर सरकारी नोकरीमध्ये कोणत्याही पदांवरती नियुक्त होताना धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान इत्यादी आधारावर भेदभाव करता येणार नाही. हा 16(2)चा स्पष्टीकरण आहे. 16(3)चं स्पष्टीकरण, निवासी अट लावण्याचा अधिकार. त्याचं स्पष्टीकरण, संसदेने ठरविल्यास विशिष्ट पदासाठी स्थानिक निवासी अट लावता येईल. जर संसदेने ठरवल्यास विशिष्ट पदासाठी स्थानिक निवासी अट लावता येईल. 16(4) मागासवर्गीयांसाठी आरक्षण. याचं स्पष्टीकरण आहे की राज्य सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय नागरिकांसाठी नियुक्त्यांमध्ये जागा राखीव ठेवू शकते. म्हणजे काय करेल, तर राज्य सरकार जे आहे, राज्य किंवा जे काय राज्य आहेत, राज्याच्या सेवा ज्या आहेत त्या सामाजिकदृष्ट्या समाजामध्ये ज्या मागासवर्गीय नागरिक आहेत त्यांच्यासाठी नियुक्त्या जागांमध्ये राखीव जागा ठेवू शकते.
16(4)(a) पदोन्नतीत आरक्षण. याचं स्पष्टीकरण, अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमाती SC STसाठी पदोन्नतीत प्रमोशनसाठी आरक्षण देता येते. 77वी दुरुस्तीमध्ये हे नमूद केलेलं आहे. 1995मध्ये जेव्हा 77वी दुरुस्ती झाली, घटना दुरुस्ती झाली, त्याच्यामध्ये हा क्लॉज ॲड केलेला आहे. पदोन्नती ज्या पुढे 16(4)(b) न भरण्यात आलेल्या आरक्षित जागा पुढे नेण्याची परवानगी. SC STच्या अपूर्ण जागा आहेत, ज्या SC STच्या अपूर्ण जागा आरक्षित जागा आहेत, पुढील वर्षात हस्तांतरित करता येतील. 16(5) धार्मिक संस्था अपवाद. आता याचं स्पष्टीकरण काय? धार्मिक संस्थांमधील पदांसाठी संबंधित धर्माचे लोक नियुक्त करता येतात. धार्मिक संस्थांमधील ज्या धार्मिक संस्था आहेत त्याच्यामध्ये जी काही पदं असतील त्या पदांसाठी संबंधित धर्माचे, त्याच धर्माचे लोक नियुक्त करता येतात. पुढचा क्लॉज आहे 16(6) आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी EBS आरक्षण करू शकते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना 10% आरक्षण देता येते. ही दुरुस्ती केव्हा 123वी दुरुस्तीमध्ये हे ॲड केलेले आहे. 2019मध्ये हा क्लॉज ॲड केलेला आहे. तर कलमाचा अर्थ काय आहे की सार्वजनिक नोकरी सर्व नागरिकांना समान संधी मिळावी, राज्याने कोणत्याही कारणावरून भेदभाव करू नये आणि सामाजिक व आर्थिकदृष्ट्या आर्थिक समतोल राखण्यासाठी योग्य आरक्षण व्यवस्था ठेवता येईल, असा हा या कलमाचा उद्देश आहे, स्पष्टीकरण आहे. परिस्थिती, काही उदाहरणे आहेत, उदाहरणे पाहूया आपण. एखाद्या पदासाठी सर्व धर्मीयांना समान संधी, ह्या कलमाचा लागू होते का? हो, होते लागू. स्पष्टीकरण काय? कलम 16 अंतर्गत, 16(1) अंतर्गत हा लागू केला जातो. फक्त पुरुष उमेदवारासाठी पद जाहीर करणे नाही, या कलमाचं उल्लंघन होईल. ते हे कशा उल्लंघन आहे? 16(2च्या अंतर्गत हे उल्लंघन होईल. SC ST उमेदवारासाठी 15% आरक्षण वैध आहे, या कलमानुसार वैध आहे, कारण हे कलम 16(4) अंतर्गत हे वैध ठरते. स्थानिक रहिवाशांसाठी राज्यातील नोकरी वैध आहे, कलम 16(3) अंतर्गत संसदेला अधिकार दिलेला आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ EBS वर्गासाठी आरक्षण वैध आहे, कलम 16(6) अंतर्गत हे वैध ठरते. आता काही महत्त्वाचे निर्णय आहेत ते पाहूया आपण. State of Madras versus Champakam Dorairajan ह्याच्यात असा निर्णय दिला की राज्याने जातीच्या आधारे नोकरी किंवा शिक्षणात आरक्षण ठेवले होते. सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय अवैध ठरवला. यानंतर पहिली घटना दुरुस्ती 1951मध्ये करून कलम 15(4) व 16(4) समाविष्ट करण्यात आले. Indira Sawhney versus Union of India 1992 मंडल आयोग प्रकरण.
OBC other backward क्लासेससाठी 27% आरक्षण वैध. यात कोणता निर्णय आला तर OBCसाठी 27% आरक्षण वैध केले, पण एकूण आरक्षण 50पेक्षा जास्त नसावे. पदोन्नतीत आरक्षण प्रमोशन कोटा अवैध ठरवले. यानंतर कलम 16(4) ए जोडण्यात आले. पुढचा खटला आहे की Nagaraj versus Union of India 2006. यात निर्णय असा आला, न्यायनिर्णय असा आला की राज्याने पदोन्नतीतील आरक्षण देताना मागासवर्गीयांची पुरेशी प्रतिनिधित्व नसल्यास दाखवणे आवश्यक आहे. मागासवर्गीयांची पुरेशी प्रतिनिधित्व नसल्याचे दाखवणे आवश्यक आहे. प्रशासकीय कार्यक्षमतेला बाधा येऊ नये. आकडेवारीवर आधारित पुरावे आवश्यक. जर्नल सिंग वर्सेस लक्ष्मी नारायण गुप्ता 2018चं प्रकरण आहे, हे न्यायालयीन प्रकरण आहे. ह्यात असा निर्णय आला की एम नागराजन निर्णयामधील काही मर्यादा सैल केल्या, पण पदोन्नतीतील आरक्षणासाठी कारणमीमांसा क्वांटिफिएबल डेटा आवश्यक असल्याचे कायम ठेवले. जनहित अभियान वर्सेस युनियन ऑफ इंडिया 2022मधलं प्रकरण आहे. या न्यायालयीन प्रकरणात EBS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकसाठी 10% आरक्षण संविधान संगत असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. हे कलम 16(6)चा भाग आहे. कलम 16 आणि कलम 14, 15 यातील संबंध काय आहे ते समजून घेऊया. कलम 14 समानता, सर्वसाधारण सर्व क्षेत्रांतील समानता. कलम 15 भेदभावास मनाई, समाजातील भेदभाव नियंत्रण. कलम 16 नोकरीतील समानता, सरकारी सेवांमध्ये समान संधी व आरक्षण. कलम 16 अंतर्गत शिक्षा किंवा कारवाई, पेनल्टी अँड कॉन्सिक्वेन्सेस काय आहेत? संविधानात थेट शिक्षा नमूद नाही, परंतु जर राज्याने किंवा संस्थेने कलम 16चे उल्लंघन केले तर न्यायालयात रिट याचिका, रिट पिटिशन, रिट याचिका दाखल करता येते. कलम 32 किंवा कलम 216 या अंतर्गत संबंधित नियुक्ती किंवा धोरण न्यायालयाविरुद्ध अवैध घोषित होऊ शकते. संबंधित नियुक्ती किंवा धोरण, जे काही संबंधित नियुक्ती झालेली असेल, ज्यांनी तुमचं उल्लंघन केलं असेल, ज्या व्यक्तीने किंवा ज्या सरकारी अधिकाऱ्याने किंवा धोरणाने, तर न्यायालयाद्वारे ते अवैध घोषित होऊ शकते. अशा प्रकरणात राज्याला धोरण बदलण्यास भाग पाडले जाते. तसेच अशा प्रकरणात जे काही चुकीचे धोरण लागू केले ते धोरण बदलण्यास राज्याला भाग पाडले जाते. मनमानी भेदभाव केल्यास प्रशासनिक चौकशी व जबाबदारी निश्चित केली जाते. जर कोणत्या अधिकाऱ्याने अशी मनमानी भेदभाव केल्यास प्रशासनिक चौकशी किंवा जबाबदारी निश्चित केली जाते.
कलम 16चे सार काय आहे? इसेन्स ऑफ आर्टिकल 16: समान संधी देणे, प्रत्येक नागरिकाला नोकरीसाठी समान हक्क, भेदभावाविरुद्ध तत्व, धर्म, जात, लिंग, वंश, जन्मस्थान यांवर आधारित अन्याय रोखणे, तसेच सकारात्मक आरक्षण, मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना प्रोत्साहन देणे, तसंच सांविधानिक संतुलन, समानता आणि सामाजिक न्याय यांचा समतोल राखणे. त्याचा निष्कर्ष काय आहे या कलमाचा? कलम 16 हे भारतीय लोकशाहीतील कार्यरत समतेचा पाया आहे. काय आहे कलम 16? तर भारतीय लोकशाहीतील कार्यरत कार्यरत समानतेचा पाया आहे. हे सर्व नागरिकांना सार्वजनिक सेवांमध्ये समान संधी देतं. हे काय देतं हे कलम? तर सर्व नागरिकांना सार्वजनिक गव्हर्मेंट जॉब्स किंवा सरकारी नोकरीमध्ये समान संधी देण्याचं काम करतं. तसंच एकाच वेळी दुर्बळ घटकांना उन्नतीची संधी उपलब्ध करून देते. कोणती संधी उपलब्ध करून देते? कोणत्या घटकांना? जे काही मागासवर्गीय आहेत, जे दुर्बळ घटक आहेत, जे आर्थिक दुर्बळ घटक आहेत, समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना उन्नतीचा संधी उपलब्ध करून देते. त्यामुळे कलम 16 हे समानता आणि सामाजिक न्याय या भारतीय संविधानाच्या आत्म्याचे जिवंत प्रतीक आहेत. एक काय आहे? तर समानता आणि सामाजिक न्याय या भारतीय संविधानाच्या आत्म्याचे जिवंत प्रतीक आहे. तर आज आपण पाहिलं की 16 कलम कशावर भाष्य करते. 16 कलम, भारतीय संविधानातील कलम 16 हे आपल्याला कोणत्या मूलभूत हक्कांचं हक्क प्रदान करतात, अधिकार देतात, की आपल्याला राज्यसेवांमध्ये ज्या काही नोकरी असतील, सेवा असतील, सेवांमध्ये जे काय सेवा असतील त्याच्यामध्ये आपल्याला समान संधी उपलब्ध करून देण्याचं काम करतात. ओके, तर आज आपण कलम इथे संपवलेला आहे. या कलमाचा सविस्तरपणे आढावा घेतलेला आहे. काही आपण न्यायनिर्णयही पाहिले, न्यायालयीन प्रकरणांचा पण आढावा घेतलेला आहे. तर हा कलम चांगल्या प्रकारे तुम्हाला समजला असेल असं मी आशा बाळगतो. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओजमध्ये पुढच्या कलमाचा अभ्यास करूया. धन्यवाद.